नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जलसंपदा विभाग भरती म्हणजेच WRD recruitment संदर्भात चर्चा करणार आहोत. तर पहा, काही दिवसांपूर्वीच WRD ने ज्या गुणयाद्या आहेत म्हणजे मार्क लिस्ट आहेत त्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव सुद्धा चेक केलेलं असेल की तुमचा अंतिम स्कोर किती आहे, कारण की त्यामध्ये त्यांनी रॉ स्कोर प्लस नॉर्मलायझेशन झालेला स्कोर प्रसिद्ध केलेला आहे. त्यामुळे सध्या जे मिळालेले गुण आहेत ते आता तुमचे अंतिम गुण आहेत, त्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. तर पहा, यानंतरची आता प्रोसेस काय असणार आहे किंवा प्रतीक्षा यादी संदर्भात आपल्याला बऱ्याच कमेंट्स आलेल्या आहेत की वेटिंग लिस्ट लागणार आहे का. तर पहा, वेटिंग लिस्टचा जाहिरातीमध्ये कुठे उल्लेख आहे, त्यानंतर 10% पेक्षा जास्त उमेदवार कसे काय अपात्र ठरणार आहेत, सिलेक्शन प्रोसेस संपूर्ण काय असेल आणि डॉक्युमेंट कोणकोणते रिक्वायर्ड असतील, प्रत्येक परिमंडळाचा cut off वेगळा असणार काय, तर या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, आपण जी माहिती पाहणार आहोत ती संपूर्ण डिटेलमध्ये पाहणार आहोत आणि जे नोटिफिकेशनमध्ये नमूद आहे तेच या ठिकाणी आपण पाहूया. तर पहा, सर्वप्रथम आपल्याला माहित असणं गरजेचं आहे की एकूण परिमंडळ किती आहे, कारण की निकाल ज्यावेळेस जाहीर झाला होता त्यावेळेस आपल्याला कमेंट आल्या होत्या वेगवेगळ्या जिल्ह्याचा, म्हणजे जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या कमेंट्स आलेल्या आहेत की आमच्या जिल्ह्याचा निकाल का बरं लागला नाही. तर पहा मित्रांनो, एकूण परिमंडळ आहेत 7 आणि 7 परिमंडळामध्ये विविध जिल्हे येतात, म्हणून तुमचा जिल्ह्याचा जो निकाल आहे तो जिल्ह्यानुसार वेगळा लागणार नसून तो तुमच्या परिमंडळानुसार वेगळा लागणार आहे. तर पहा, कोणकोणते परिमंडळ आहे, तर एक आहे अमरावती, त्यामध्ये येणारे जिल्हे तुम्ही पाहू शकता किंवा याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अमरावती परिमंडळात येणारे जिल्हे बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांचा पदांचा समावेश अमरावती परिमंडळात होतो. त्यानंतर औरंगाबाद परिमंडळ किंवा छत्रपती संभाजीनगर परिमंडळ, त्यामध्ये पहा छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यानंतर नागपूर, नागपूरमध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यानंतर नाशिक, नाशिकमध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यानंतर पुणे, पुण्यामध्ये पुणे, सोलापूर, अहमदनगर या जिल्ह्यांचा समावेश होतो. नंतर कोल्हापूर परिमंडळ, त्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांचा समावेश होतो. आणि त्यानंतर मुंबई परिमंडळ, मुंबईमध्ये ठाणे, मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश होतो. म्हणून आता यापुढे तुमचा जो काही निकाल लागणार आहे किंवा निवड यादी किंवा प्रतीक्षा यादी जी लागेल ती तुम्ही या परिमंडळात पाहू शकता. त्यानंतर पहा मित्रांनो, महत्त्वपूर्ण कागदपत्रे म्हणजे तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे आहेत जे अत्यंत गरजेचे आहेत, जे तुम्हाला सिलेक्शनच्या वेळेस म्हणजे त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस कंपल्सरी आहेत. तर पहा, त्यांचा उल्लेख जो आहे तो नोटिफिकेशनमध्येच करण्यात आलेला होता आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात सुद्धा एक स्पेशल नोटिफिकेशन प्राप्त होईल, पण ते तात्पुरती जेव्हा निवड यादी लागणार आहे त्यावेळेस ते प्रसिद्ध करण्यात येईल. तर पहा, सध्या काय महत्त्वाचं आहे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे, 1 ते 14 या सर्व पदांसाठी म्हणजे जेवढे पद जाहिरातीमध्ये आले होते तेवढ्या पदांसाठी अर्ज केलेला उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा व त्याच्याकडे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. म्हणजेच तुमच्याकडे डोमिसियल सर्टिफिकेट जे आहे ते असणं आवश्यक आहे. नंतर पहा, उमेदवाराने अर्ज केलेला अथवा विहित अर्हता धारण केली म्हणजे परीक्षेला बोलावण्याचा अधिकार नियुक्तीचा हक्क झाला असे नाही. म्हणजे पहा मित्रांनो, तुम्ही जो अर्ज केलेला आहे म्हणजे तुम्ही जे आहे ते नियुक्तीसाठी पात्र आहात असं नाही, तुम्हाला ते कोणत्याही स्टेपवर रिजेक्ट करू शकतात. त्यानंतर पहा, आरक्षित मागास प्रवर्गाचा दावा करणाऱ्या उमेदवारांना ज्या संदर्भातील सक्षम अधिकाऱ्याने दिलेले जात प्रमाणपत्र व उपलब्ध असल्यास जात वैधता प्रमाणपत्र निवडी अंती सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे पहा, कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला कंपल्सरी आहे, पण कास्ट व्हॅलिडिटी जी आहे त्यामध्ये तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जात वैधता प्रमाणपत्र जे आहे ते तुमच्याकडे जर उपलब्ध असेल तर सादर करावे किंवा त्यासाठी मुदत सुद्धा देण्यात येते. नंतर पहा, जात वैधता प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास शासन निर्णय सामान्य प्रशासन या ठिकाणी GR चा जो क्रमांक दिलेला आहे तात्पुरती नियुक्ती आदेश तुम्हाला देण्यात येतील आणि 6 महिन्याचा कालावधी तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी. तर त्यामुळे पहा मित्रांनो, तुम्ही या संदर्भात समांतर आरक्षणाच्या अंतर्गत जर तुम्ही येत असाल तर त्याला सक्षम असणारे प्रमाणपत्र सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा, उमेदवाराची निवड जी होणार आहे ती कशी होणार आहे, तर सदर संबंधित संवर्गाची गुणवत्ता यादी, इथे पहा, सदर संवर्गाची गुणवत्ता यादी व निवड यादी तयार करताना त्या त्या परिमंडळामध्ये भरावयाच्या पदांचा विचार करून, म्हणजे पहा तुम्ही ज्या परिमंडळात अर्ज केलेला असेल त्या परिमंडळात एकूण जागा किती आहेत, प्रत्येक परिमंडळासाठी स्वतंत्र गुणवत्ता यादी व निवड यादी जाहीर केली जाणार आहे. म्हणजे पहा मित्रांनो, प्रत्येक परिमंडळाची स्वतंत्र गुणवत्ता यादी आणि निवड यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. त्यानंतर पहा, उमेदवारास मिळालेले गुण त्याने अर्ज केलेल्या परिमंडळाकरिताच विचारार्थ घेतले जातील व त्याचा अन्य परिमंडळातील गुणवत्ता यादीशी व निवड यादीशी कोणताही संबंध असणार नाही. म्हणजे पहा मित्रांनो, तुम्ही जर नाशिक परिमंडळात अर्ज केलेला असेल तर छत्रपती संभाजीनगर परिमंडळाशी तुमचा कोणताही संबंध असणार नाही. त्यामुळे हे यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे आणि हे नोटिफिकेशनमध्ये डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा, उमेदवारांची ज्या परिमंडळाच्या निवड सूचीमध्ये निवड जाहीर केली आहे अशा पात्र उमेदवारांना संबंधित परिमंडळ हेच नियुक्तीसाठी कार्यक्षेत्र असणार आहे. निवड सूचीतील उमेदवार आवश्यक ती पात्रता पूर्ण करतील त्यांना कागदपत्रे पडताळणी अंती नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. म्हणजे पहा, तुमचं जे कार्यक्षेत्र राहील ते तुम्ही ज्या परिमंडळात अर्ज केलेला आहे त्याच परिमंडळापुरतं तुमचं कार्यक्षेत्र मर्यादित राहणार आहे. त्यानंतर पहा, अंतिम निवड यादीतील पात्र उमेदवारांनी सादर केलेल्या विविध प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती व मूळ प्रमाणपत्राच्या आधारे कागदपत्र तपासणीवेळी तपासण्यात येतील. सदर प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती मूळ प्रमाणपत्राच्या आधारे कागदपत्र तपासणीच्या वेळी उपलब्ध करून देणे उमेदवारांना बंधनकारक राहणार आहे. त्यामधील प्रमाणपत्रे खोटी किंवा चुकीची आढळल्यास संबंधित उमेदवारास अपात्र ठरवण्यात येईल. म्हणजे पहा मित्रांनो, या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला डॉक्युमेंट ओरिजिनली लागणार आहे आणि त्यासोबतच साक्षांकित प्रतीसुद्धा तुम्हाला सादर कराव्या लागतील.
त्यानंतर पहा, निवड पद्धत, तुमची निवड जी आहे ती कोण्या पद्धतीने होणार आहे, तर शासन निर्णय दिलेला आहे यामध्ये तरतुदीनुसार या पदाकरिता कोणतीही मुलाखत नाहीये, मुलाखत तर कॅन्सलच करण्यात आलेली आहे. त्यानंतर पहा, दफ्तर कारकून, मोजणीदार व कालवा निरीक्षक या पदांसाठी उमेदवारांनी दिलेला प्राधान्यक्रम म्हणजे तुम्ही जो प्रेफरन्स दिलेला आहे तो उमेदवारास मिळालेले गुण व उपलब्ध पदे विचारात घेऊन गुणवत्ता यादी व निवड यादी तयार करण्यात येणार आहे. म्हणजे पहा मित्रांनो, तुम्हाला जर चांगले मार्क्स असले तर तुम्ही जो प्रेफरन्स दिलेला आहे आधी त्यासाठी तुमचा विचार करण्यात येणार आहे. नंतर पहा, उमेदवाराने दिलेला प्राधान्य क्रमानुसार प्रथम प्राधान्याने उमेदवाराची निवड झाल्यास त्याचे नाव प्रथम प्राधान्याच्या गुणवत्ता यादी व निवड यादीमध्ये येईल. उर्वरित प्राधान्य पदाच्या गुणवत्ता यादी व निवड सूचीमध्ये त्याचा समावेश होणार नाही. तथापि सदर पदांसाठी प्रतीक्षा निवड सूची सामायिक असेल. या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रतीक्षा सूचीचा उल्लेख आपल्याला दिसतो, तो यांनी केलेला आहे कुठे, सामायिकरित्या. म्हणजे पहा, दफ्तर कारकून, मोजणीदार व कालवा निरीक्षक ही तीन पदे आहेत, पण तिन्ही पदासाठी एकच परीक्षा घेण्यात आलेली आहे आणि तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा होता त्या ठिकाणी. तर तुम्हाला जर चांगले गुण मिळाले तर तुम्ही ज्या पदासाठी प्रेफरन्स दिलेला आहे ते पद तुम्हाला मिळेल, अन्यथा तुमच्या त्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसऱ्या पदासाठी विचार करण्यात येईल किंवा जर तुम्हाला प्रेफरन्स दिलेलं पद मिळालं तर दुसऱ्या पदासाठी तुमचा विचार होणार नाही, त्या ठिकाणी दुसऱ्या मुलांना संधी मिळणार आहे. पण जी वेटिंग लिस्ट लागणार आहे तुमची ती सामायिकरित्या लागणार आहे, म्हणजे ती जी आहे ती कंबाईन तुमची वेटिंग लिस्ट असणार आहे. त्यानंतर पहा, निम्नश्रेणी लघुलेखकाची लेखी परीक्षा 120 मार्कांची असेल. या ठिकाणी पहा, निम्नश्रेणी लघुलेखक यांची परीक्षा 120 मार्कांची असेल. सदर लेखी परीक्षा किमान 45% गुण मिळवणारे उमेदवार पुढील 80 गुणांच्या लघु टंकलेखन चाचणीसाठी पात्र ठरणार आहे. म्हणजे या ठिकाणी पहा मित्रांनो, म्हणजे या ठिकाणी पहा, तुमची जी आहे ती 80 गुणांची चाचणी होणार आहे. म्हणून तुम्हाला जर 45% गुण असतील 120 पैकी तर तुम्ही या ठिकाणी जी तुमची प्रॅक्टिस आहे स्किल टेस्टची ती करणं गरजेचं आहे. 80 गुणांची तुमची स्किल टेस्ट होणार आहे. त्यानंतर पहा, लघुलेखन चाचणीमध्ये मिळवलेले गुण एकत्रितपणे अंतिम गुणवत्ता यादीसाठी निवड यादीसाठी विचारात घेण्यात येतील. लघु टंकलेखन चाचणीचा परीक्षा दिनांक व ठिकाण स्वतंत्रपणे लघु टंकलेखन चाचणीसाठी पात्र उमेदवारास ऑनलाईन कळवण्यात येणार आहे. तसेच टंकलेखन चाचणीसाठी पात्र उमेदवारांची यादी संकेतस्थळावर जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही संकेतस्थळाला वारंवार भेट देणं गरजेचं आहे, त्या ठिकाणी यादी प्रसिद्ध करण्यात येईल तुमची चाचणीसाठी. त्यानंतर पहा, उमेदवारांची निवड सूची तयार करण्यासाठी शासन परिपत्रक, शुद्धपत्रक, सामान्य प्रशासन अन्वये कारवाई करण्यात येणार आहे. शासन निर्णय, खालचा पॉईंट पहा मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा आहे. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग यामधील तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान 45% गुण प्राप्त करणे गरजेचे आहे. म्हणजे पहा, 45% गुण तुम्हाला असणं गरजेचं आहे. 200 मार्कांचा जर तुमचा पेपर असेल तर तुम्हाला 90 गुण घेणं गरजेचे आहे. जे उमेदवार 90 गुणांच्या खाली असतील ते या ठिकाणी अपात्र ठरले जातील. आणि त्यामुळेच आपण म्हटलंय की 10% उमेदवार अपात्र ठरलेले आहेत. तर त्याचं कारण असं आहे की 10% उमेदवारांना 90 गुण मिळालेले नाहीत. म्हणजे तुमच्या लिस्टमधले ज्या उमेदवाराला 6 गुण आहेत त्याचं सुद्धा लिस्टमध्ये नाव आहे, पण तो या ठिकाणी अपात्र ठरलेला आहे, कारण की 90 गुणांपेक्षा म्हणजे 89 जरी गुण असले तरी तुम्ही अपात्र ठरणार आहात. म्हणून लिस्ट जी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्यामध्ये आपण पाहतो की सर्वांची नावे आहेत, त्यामधील 90 मार्कांच्या खाली जे जे उमेदवार आहेत ते सर्व या ठिकाणी अपात्र ठरलेले आहेत, त्यांचा विचार मेरिटसाठी केला जाणार नाही. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जी आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचे आणखी काही डाऊट्स असतील तर तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. या संदर्भात जर आणखी काही ऑफिशियल अपडेट आली तर ती तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाईल. तर या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.